जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
22 जानेवारी पूर्ण देशातला आपला एक ऐतिहासिक दिवस ठरला गेलेला आहे. तुम्ही या विषयावर काय माहिती द्याल?
पहिले तर सगळ्यांना जय श्रीराम. आपण इतिहास बघत होतो, 500 वर्षाचा संघर्ष आज संपला आणि 500 वर्षानंतर आज रामलल्ला अयोध्येमध्ये मोदींच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा झाली. याच्याबद्दल सगळ्या हिंदू समाजाला एक आनंद आहे आणि आज आम्ही दिवाळी साजरी करतोय. ह्या निमित्त आम्ही इथे सगळ्या मित्रपरिवारांनी अन्न वाटप, त्याच्यानंतर फळ फ्रूट वाटप आणि ज्यूस वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि सगळ्यांनी याच्यामध्ये जल्लोषात स्वागत केलेलं आहे.
तर पुढच्या वर्षी आपल्या माध्यमातून कशा प्रकारे साजरा होणार आहे?
ही तर आता सुरुवात आहे. दरवर्षी आपण वेगळे वेगळे कार्यक्रम घेऊन हिंदू संघटित झालेला आहे, आज हिंदू जागा झालेला आहे, तर ह्या मार्फत आपण देशा धर्माची सेवा कशी करता येईल हे आपण करणार आहोत.
माहितीबद्दल धन्यवाद. जय सियाराम.